आगामी राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने पुन्हा धक्कातंत्राचा अवलंब केला असून अशोक चव्हाण यांना welcome gift भाजपनं दिलंय. राज्यसभा निवडणुकीसाठी भाजपनं अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि अजित गोपछडे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता नारायण राणे यांना मोठा धक्का बसलाय असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. तर शिंदे गटाकडून मिलिंद देवरा यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे आता राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होणार का असा सवाल विचारला जातोय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या आधी मला राष्ट्रपती पदासाठी विचारणा झाली होती असा गौप्यस्फोट वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. महाविकास आघाडीसोबत लोकसभा निवडणुकीची तयारी करताना जागा वाटपाच्या चर्चा सुरू असताना आंबेडकरांनी मोठा दावा केलाय. भाजप राष्ट्रीय स्वयंसेवक संघासोबत वैचारिक मतभेद असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. ते एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बोलत होते. केंद्रीय यंत्रणांचा सरकारकडून दुरुपयोग सुरू आहे. ईडीची भीती दाखवून भाजपमध्ये घ्यायचं, एकीकडे भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि त्यांनाच पुन्हा पक्षात घेण्याचा प्रकार सुरू आहे. संजय राऊत यांच्यावरही आरोप करण्यात आले. ईडीची चौकशी लावण्यात आली, भाजपमध्ये येण्याची ऑफर देण्यात आली. मात्र संजय राऊत निष्ठावंत शिवसैनिक असल्यामुळे ते अशा कारवायांना निर्भीडपणे सामोरे गेले. वायकर आणि बाकीच्यांना भाजपात येण्याची मुदत दिली असा गंभीर आरोप उद्धव ठाकरे यांनी भाजपवर केला आहे. भाजप राज्यसभेसाठी 14 उमेदवार देणार नाही अशी माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. त्यामुळे राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे. याआधी भाजपकडून महाराष्ट्रातून राज्यसभेसाठी 3 नावं जाहीर करण्यात आली आहेत. यात अशोक चव्हाण, मेधा कुलकर्णी आणि अजित गोपछडे या नेत्यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील राज्यसभेतील 6 जागांसाठी निवडणुका होत आहेत. त्यामुळे महायुतीकडून 5च उमेदवार दिले जाण्याची शक्यता आहे. तसं झाल्यास निवडणूक बिनविरोध होईल. आतापर्यंत महायुतीकडून 4 उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. महायुतीने राज्यसभा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. उमेदवारांची यादी जाहीर होताच maharashtra काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. महायुतीच्या उमेदवारांची यादी पाहून कीव येतेय. ज्यांनी भारतीय जनता पक्षासाठी जीव ओतून काम केलं त्यांनाच उमेदवारी देण्यात आलेली नाही. मात्र आयात केलेल्या नेत्यांना लगेच राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस यांनीच हे केलंय. नेत्यांवर डाका टाकण्याचं काम सुरू आहे असं नाना पटोले म्हणाले.